सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिरोडा येथील आज आठवडा बाजार होता. याच बाजारात पैसे मागण्याच्या उद्देशानं पाच तृतीयपंथी फिरत होते. दारूच्या नशेत असल्यानं ते समोरच्या लोकांना घाबरून मोठ्या रकमेची मागणी करत होते. दहा रुपये दिलं तर नको, पन्नास रुपये द्या, शंभर रुपये तर दिले तर दोनशे रुपये द्या अशी मागणी करत होते. पैसे दिले नाहीत तर तुमचं बरं होणार नाही अशी भीतीही घालत होते. सुरुवातीला गावातील ग्रामस्थांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, मात्र त्यांच्याकडून महिला वर्गांकडून ही जबरदस्तीनं पैसे मागण्याचा आणि त्यांना त्रास देण्याचा प्रकार सुरू होता. हे कळताच ग्रामस्थांनी त्यांना एकत्र पकडून जाब विचारत चोप दिला. तसेच याबाबत शिरोडा येथील पोलिसांना माहिती दिली. काही दिवसांपूर्वी येथीलच तीन घरांमध्ये चोरीचा प्रयत्न झाला. त्यामुळे गावात अशा अनोळखी व्यक्ती फिरत असतील तर त्यांची पोलिसांनी माहिती घ्यावी, संशयास्पद आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करावी. त्याचप्रमाणे शांत असलेल्या गावात अशांतता पसरवू पाहणाऱ्या अशा व्यक्ती पुन्हा गावात येणार नाहीत यासाठी पोलिसांनी योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.